शिरपूर शहरालगत असलेल्या मांडळ शिवारातील हॉटेल साहेबामागे व्यंकटेश नगरमध्ये बंद घरात धाडसी घरफोडी झाल्याचे 1 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आले आहे. या घरफोडीत अज्ञातांनी रोकडसह लाखोंचे दागिने चोरून नेल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सदर घरफोडी ही व्यंकटेश नगरमधील किरण गोकुलदास जैन यांच्या बंद घरात घरफोडी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरण जैन हे परिवारासह गेल्या काही दिवसांपासून घराला कुलूप लावून घर बंद करून मुंबई येथे गेले होते. दरम्यान घरासमोर राहणाऱ्या रहिवाशांना 1 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सदर बंद घराचा दरवाजा उघडा असल्याचं व कुलूप बाहेर पडल्याचं आढळून आलं. त्यांनी लागलीच घरमालक किरण जैन यांना संपर्क साधला असता ते अद्यापही मुंबईला असल्याचे सांगितले. त्यामुळे अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी कुलूप तोडून सदर बंद घरात प्रवेश केल्याने घरफोडी झाल्याचे उघडकीस आले. सदर घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी 20,000 रुपये रोकड व कानातील दागिने, सोन्याची पोत आदी 4 तोळे वजनाचे दागिने लंपास केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, PSI Chhaya Patil, गुन्हे शोध पथकाचे पोलीस दाखल होत पाहणी करून माहिती जाणून घेत तपास सुरू केला आहे. घटनास्थळी श्वान व फोरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. शहर परिसरात असलेल्या CCTV फुटेजची तपासणी केली जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.